नमस्कार बहिणींनो, आता लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता चालू झाला आहे. काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत, कारण आता नवीन चेक डिपॉझिट करण्यास आत्ता आदेश दिला आहे. एक तासापूर्वी बँकेमध्ये लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपयाचा चेक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांनी आत्ताच बँकेला तातडीचे आदेश दिले आहेत. मकर संक्रांतीसाठी आपल्याला 3 गिफ्ट भेटणार आहेत, ते कोणते आपण पुढे जाणून घेऊया. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आजपासून हप्त्याचे वाटप सुरू झालेले आहे आणि आता गॅसचे पण पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावर येणार आहेत, परंतु ते कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत ते सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. त्यांनी बँकांना तातडीचे आदेश दिले आहेत. आत्ता एक तासापूर्वी मंत्रिमंडळ बैठक पार पडली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक निर्णय घेण्यात आला आहे. आत्तापासूनचा म्हणजे जानेवारीचा हप्ता वितरित करायचा आहे. आता लाडक्या बहिणी होणार आनंदी, मकर संक्रांतीचं गिफ्ट पण भेटणार आहे. जानेवारीचा हप्ता कोणाकोणाला भेटणार आहे ते आपण पाहू. जर लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आलेला नसेल तर त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. कारण काय तर त्या बहिणींना डिसेंबरचा व जानेवारीचा एकत्र हप्ता भेटणार आहे. याच्यासोबतच तुम्हाला अजून एक हप्ता भेटून जाईल, तो म्हणजे गॅस सिलेंडरचा हप्ता. आणि ज्या बहिणींना आत्तापर्यंत एकही रुपया भेटला नाही तर त्यांना एकदम 7 हप्त्याचे पैसे येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल बहिणींनो, ते म्हणजे बँकेत जाऊन आपलं आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे का हे प्रथम चेक करा आणि ज्यांचा आधार कार्ड लिंक आहे त्यांनाच हे पैसे भेटून जाणार आहेत. जर पोस्टाचं तुमचं अकाउंट असेल तर अतिउत्तम आहे, कारण आज संध्याकाळपर्यंत 6पर्यंत तुम्हाला SMS येऊन जाईल. मकर संक्रांत जवळ आली असल्यामुळे 3 बातम्या मोठ्या आहेत, त्यामध्ये जानेवारीचा हप्ता व डिसेंबरचा हप्ता व 830 रुपयाचे गॅस सिलेंडरचा हप्ता असे मकर संक्रांतीला 3 गिफ्ट मिळून जाणार आहेत. त्यासाठी लाडक्या बहिणींना आपल्या नावावर गॅस करून घ्यायचा आहे. गॅस कनेक्शन आपल्या नावावर करून घ्या, कारण आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील. मोबाईल चेक करत राहा. आणि हे पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहेत हेही सांगितलं गेलं आहे त्या मंत्रिमंडळात. नाशिक, औरंगाबाद, नांदेड, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, मुंबई उपनगर, मुंबई या जिल्ह्यात आज हे पैसे भेटून जाणार आहेत असे आदेश आत्ताच आदिती तटकरे मॅडमनी दिले आहेत. कारण आज 15 ते 20 लाख रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहेत. तर खात्री करा की तुम्ही त्यात आहे का, तुमचं खातं आहे का, तुम्हाला पैसे भेटलेत का. लाभ भेटला नसेल तर खाली कमेंटमध्ये सांगा.
या तिन्ही गिफ्टपैकी तुम्हाला कोणतंच गिफ्ट भेटलं नसेल, लाडक्या बहिणीच्या सुरुवातीपासूनचा एकही हप्ता भेटला नसेल तरी कमेंट करा, किंवा ऑक्टोंबरपासून ते डिसेंबरपर्यंतचे पैसे भेटले नसतील त्याही बहिणीने खाली कमेंट करा. आणि ज्यांना कोणाला नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता भेटला नसेल त्यांनीही खाली कमेंट करा. आणि ज्यांना फॉर्म अप्रूव्ड आहे तरी पैसे भेटले नाहीत त्यांनीही खाली कमेंट करा, जेणेकरून मला त्या कमेंटवरून समजेल की कोणत्या गावात कुठे प्रॉब्लेम आहे, त्यानुसार मी तुम्हाला सल्ला देण्याचा प्रयत्न करेन. आणि महिलांनो, बेस्ट वे तुमचं अकाउंट पोस्ट बँकेत जर असेल तर तुमचं अतिउत्तम आहे की तिथं तुमचं आधार लिंक केल्याशिवाय पोस्टात खातं उघडलं जात नाहीये. म्हणजे पोस्टात खातं तुम्हाला उघडणं गरजेचं आहे आणि जे पोस्टात खातं आहे तेच उत्तम आहे योजनांचा लाभ घेण्यासाठी. तर महिलांनो, मी तुम्हाला सांगून देईल की गॅस सिलेंडरचा लाभ घेण्यासाठी अजून तुम्ही गॅस आपल्या बहिणीच्या नावावर केला नसेल तर करून घ्या ताबडतोब, जेणेकरून गॅसचाही फायदा भेटणार आहे. गॅसच्याही योजनेचा लाभ पुढे मर्यादा योजनेची जे 3 महिने होती ती पुढे वाढवण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही गॅस तुमच्या नावावरती करून घ्या बहिणींनो. आणि संक्रांतीपर्यंत जर तुम्हाला हे पैसे नाहीत भेटले तरीही खाली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि गरजू बहिणींना हा जास्तीत जास्त शेअर करा. आणि आत्तापर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवल्यात आणि तुम्ही पाहताय ते व्हिडिओ म्हणून मी तुमचे शतशः ऋणी आहे आणि आभार, धन्यवाद देते वॉचिंग फॉर this video. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.